सर्वांना श्री स्वामी समर्थ शिव गोरक्ष आदेश. बघा, 3 दिवस मी तुमच्या प्रश्नांचेच उत्तर देत आहे आणि आजही मी प्रश्नांचे उत्तर देणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पण त्याच्या आधी आपला उत्सव आलेला आहे, गोरक्षनाथ महाराज प्रगट दिन आणि वर्धापन दिन सोहळा एकाच दिवशी आपण साजरे करत आहोत. आणि तो उत्सव खूप थाटामाटाने साजरा होणार आहे, भव्य सोहळा साजरा होणार आहे. जे भाविक कुठले जवळचे आसपास असतील त्यांनी आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराज आणि शिव गोरक्षनाथ महाराज यांचा कृपा आशीर्वादाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. महाप्रसादाची वेळ आहे दुपारी 12 वाजल्यापासून संध्याकाळी म्हणजे रात्री 9 वाजेपर्यंत आहे. अशा पद्धतीने आहे. आता तुम्हाला मी तुमच्या प्रश्नांचे उत्तरं देणार आहे. ज्याला कोणाला सेवा घ्यायची असेल उत्सवमध्ये, नोव्हेंबरच्या 3 तारखेला उत्सव आहे आपला, तर त्यांनी आवर्जून मठामध्ये संपर्क साधावा. असो, एक असा प्रश्न आहे, दिल्लीवरून प्रश्न आहे. आपल्याला दिल्लीवरून प्रश्न केलेला आहे. दिल्ली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर बघा कसं असतं माहिती आहे का, थोडंसं तुम्हाला समजून सांगतो. कितीही माणूस मोठा झाला, कितीही शिकला या कितीही उच्च पदावर बसला, म्हणून काही लोक त्याच्यावरती अध्यात्म मार्गावरती विश्वास ठेवत नाहीत, म्हणजे शिकल्याप्रमाणे. पण काही लोक अशी पण आहेत, कितीही शिकले, कितीही मोठे झाले, पण त्यांचा अध्यात्म मार्गावर विश्वास असतो. आणि काही लोक मोठं शिक्षण घेऊन त्यांचा विश्वास नसतो अध्यात्म मार्गावरती. तंत्रविद्या असू द्या या भक्तिमार्ग असू द्या, ते मानत नाहीत त्या गोष्टींना. पण अशीच एक घटना एका डॉक्टर संगती घडलेली आहे. मी नाव नाही घेणार त्यांचं. कसं आहे, वरिष्ठ सल्लागार आहेत ते, हृदयरोग तज्ज्ञ आहेत दिल्लीला, नवी दिल्लीमध्ये. पण त्यांच्या जीवनामध्ये अशी घटना घडलेली आहे. त्यांनी असा प्रश्न मांडला आहे की महाराज, सध्या मी माझ्या कुटुंबात अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये मधून जात आहे. ही परिस्थिती कशी सोडवावी हे मला समजत नाही. म्हणजे आता त्यांनी प्रश्न त्यांचा थोडासा बोलतात ना गुंतागुंतीचा आहे, म्हणजे त्यांच्या पद्धतीने त्यांनी तो मांडलेला आहे.
तर ह्या परिस्थितीमधून कशी सोडवावी हे मला समजत नाही. इथल्या काही तज्ज्ञांनी सांगितले की तुमच्यावर तंत्रप्रयोग केला आहे, हे त्यांच्यावरती तंत्रप्रयोग केलेला आहे, हे त्या डॉक्टरांवरती, त्यांच्यामुळं त्यांच्या घरातले पूर्ण वाशे फिरलेले आहेत. त्यामुळे घर स्थिर नाही आहे, मुख्य माणूसच फिरलेला आहे. त्याच्यामुळे मूळच पाया डगमगलेला आहे, तोच पाया आपल्याला बसवायचा आहे, तो आज मी बसवणार आहे. मग याच्यातलं ते म्हणले मला काहीच समजत नाही आहे, कारण की यांचा या तंत्राचा आणि त्यांचा काहीच संबंध आलेला नाही आहे. का ते डॉक्टर असल्यामुळे या गोष्टींना जास्त महत्त्व देत नसतील, पण बोलतात ना, या गोष्टी आहेत, होतात आणि करतात लोक. माझी तातडीची विनंती आहे, मला मार्गदर्शन करावे, कारण परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर चालली आहे. मला अत्यंत आपल्या मार्गदर्शनाची गरज आहे. बघा कसं असतं, अशा काही गोष्टी असतात, आपले दुश्मन काय बाहेरचे नसतात, जवळचेच असतात. घरातला असू शकतो, घराच्या बाहेरचा असू शकतो, कामातला असू शकतो, या नात्यातले असू शकतो. ह्या ज्या काही गोष्टी असतात त्या आपल्या बुद्धीच्या पलीकडे असतात. आपण सर्वांसंगती चांगलं वागतो, चांगलं राहतो, चांगले विचार आपले ठेवतो, लोक समाजाची सेवा करतो. आता ही तुमची सेवा चांगली आहे, डॉक्टर आहात तुम्ही, तुम्ही लोकसेवा करताय, तुम्हाला देवाप्रमाणे लोक मानतायत, त्याप्रमाणे चांगली सेवा करताय, उत्तम आहे, आनंद आहे, करा. पण असंही तुमच्या जीवनात होईल हे तुम्हाला वाटत नव्हतं. आता बघा, प्रत्येक बाबा कुठल्या पद्धतीने मार्गदर्शन करतोय मला माहिती नाही आहे. आता तुम्ही माझ्यासमोर नाही आहेत, नक्की तुम्हाला तंत्रबाधा आहे का वेगळं काय आहे हे मला काय माहिती नाही आहे. तरीही तुम्हाला मी योग्य मार्गदर्शन करेल, चिंता करू नका आणि घाबरू नका, बिंदास राहा, काही चिंता करू नका, परिस्थिती व्यवस्थित जागेवर येईल. अनन्य हा चिंतो यंतो माम ये जना परिउपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. त्यासाठी माझ्या Shri Swami Samarth महाराजांचे पाय पकडावे लागतील तुम्हाला. स्वामींचे चरण पकडा, अशक्य शक्य करतील हे स्वामी. माझ्या नाथांचे पाय पकडा, अशक्य शक्य करतील हे नाथ. माझे गोरक्षनाथ, माझे स्वामी समर्थ महाराज, त्यांच्यासाठी या गोष्टी एक ऋणा म्हणजे एक अनुऋण सारखे आहेत, म्हणून घाबरायचं कारण नाही आहे. तुम्ही पहिल्यांदा या परिस्थितीतून बाहेर पडतायत, त्याच्यामुळं तुमचं मन खूप घाबरट झालं आहे, मनस्थिती सध्या बरोबर नाही आहे, वातावरण स्तब्ध झालेलं आहे.
त्याच्यामुळं घरची जी परिस्थिती तुमची कुठली असू द्या, काही असू द्या, घरात वादविवाद असू द्या, आर्थिक परिस्थिती असू द्या, मानसिक टेन्शन असू द्या, या इतर तुमच्या कामावर प्रॉब्लेम असू द्या, या अशा काय अनेक प्रकारच्या काय बाधा असू शकतात. आता तुम्हाला वाटतं त्या जे काय तांत्रिक असतील त्यांनी तुम्हाला सांगितलं तुमच्यावर स्तंभन केले, उच्चाटन केले, असे काय प्रकार केलेत तुमच्यावरती, मग त्या घरात राहूशी वाटत नाही. उच्चाटन म्हणजे तुम्ही घरात राहू शकत नाही, तुमचं कामावरती मन लागू शकत नाही, तुम्ही गेलात तरी तुम्ही नीट उपचार करू शकत नाहीत, अशी तुमची अवस्था करून टाकणार, मन चंचल करून टाकणार तुमचं. स्तंभन म्हणजे काय, तुम्ही जीवनामध्ये काही प्रगतीच करू शकत नाही, तुम्हाला काही सुचणारच नाही, तुमचं डोकं हँग होणार, तुमच्या घरादाराचं डोकं हँग होणार आणि हँग झाल्याने काही सुचणार नक्की काय करायचं ते, आणि नुसतं घरातच बसून राहणार. त्याच्यामुळे वादविवाद होणार, किटकिट होणार, मानसिक त्रास होणार, अनेक काही गोष्टी घडतात. मग काय घाबरायचं कारण नाही, एवढं काय चिंता करायचं कारण नाही. या गोष्टी अनेक लोकांच्या जीवनात घडतात. काही नीच लोकं असतात, नीच वृत्तीचे असतात, त्यांना इतरांचं चांगलं पाहत नाही, समोर बोलू शकत नाही, समोर वाद करू शकत नाही, मग असं मागून वार करायचा. मागून वार केल्यावरती समोरच्याला समजत नाही नक्की काय केले माझ्यावरती. आता समोरचा तर तुम्हाला येऊन असा बाबा दोन हात करू शकत नाही, मग तो काय करणार, तंत्रबाधा करणार. मग अशा प्रकारे तंत्रबाधा केली जाते. पण चिंता करू नका, नक्की तंत्रबाधा आहे का वेगळं काय ते स्वामी समर्थांना माहिती आहे का, तुम्ही माझ्यासमोर नाही, तुम्ही खूप लांब राहताय, तरी चिंता करू नका. तुम्हाला मी असा एक उपाय सांगेल. पहिलं भय काढा मनात, मोकळा श्वास घ्या, बिंदास राहा. हे ताप थंडीसारखं आहे. काय आता ताप आला, एखादी गोळी खाली तो निघून जातो, 2-3 दिवसात, 2-4 दिवसात माणसाला बरं वाटायला लागतं. अशक्तपणा जास्तपर्यंत आठवडा लागतो. मग तसंच ही तंत्रबाधा आहे, चिंता करायची गरज नाही. याच्याने माणूस मरत नाही, काय नाही, काय नाही, काय भय नका. सगळ्या गोष्टी आहेत, मारण जारण सगळ्या गोष्टी आहेत. मारण लावलं तर काही गोष्टींच्या वेळेनुसार मारण लावतं, त्याच्यात माणूस मेला जातो, या सगळ्या गोष्टी आहेत. पण त्याच्यावरती उपाय पण आहे, म्हणून चिंता करायची गरज नाही. बिंदास राहा, पहिलं बिंदास राहा, मानसिक टेन्शनमधून बाहेर पडा, काही चिंता करायची गरज नाही आहे. अशक्य शक्य करतील स्वामी. बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये एक दिवस एका कुठल्या तरी ब्राह्मणांकडे जा, योग्य ब्राह्मण, वेदाचार्य अशा ब्राह्मणांकडे जा, त्यांना सांगायचं मला नवचंडी याग आमच्या घरात करायचा आहे. काय करायचं आहे? आमच्या घरातली इडापिडा, भूत, चेटूक, दारिद्र्य सगळं नष्ट होण्यासाठी, बाहेरची बाधा याव त्या सगळ्या गोष्टी नष्ट होण्यासाठी आम्हाला घरामध्ये नवचंडी याग करायचं आहे. काय करायचं आहे? नवचंडी याग. तुम्ही शोधा, तुम्हाला मिळून जाईल. गुगलवर पण सर्च केलं तर तुम्हाला समजेल. त्या पद्धतीने शुक्रवारच्या दिवशी घरामध्ये नवचंडी याग करायचं आहे तुम्हाला. ते पीठं बिठं मानतात, सगळं त्यांच्या पद्धतीनुसार करतात, मंत्र उच्चार ते करतात, फक्त त्यांचं काम आहे करणे, बाकी फरक देणे न देणे स्वामी समर्थ महाराजांच्या हातात आहे आणि ते आई जगदंबेच्या आदिशक्ती महाकालीच्या हातात आहे. म्हणून चिंता करू नका, या अघोरी प्रकार सगळा निघून जाईल. माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. तुम्ही मला प्रश्न केलाय तर मी तुमचं उत्तर देतोय, म्हणून घाबरू नका. तर नवचंडी याग करा. नवचंडी यागेतनं ही सगळी बाधा निघून जाईल आणि तुमचं जे उच्चाटन स्तंभन झालं आहे सगळं नष्ट होईल आणि तुम्हाला जगण्याची दिशा मिळेल. चिंता करू नका, जैसे ते वैसे पहिल्यासारखं चांगलं चालायला लागेल. त्याचप्रमाणे घरात बसून नवनाथ भक्तिसारचे 9 पारायण करायचे. 9 दिवसाचं एक पारायण असतं. काय असतं? 9 दिवसाचं एक पारायण, असे 9 पारायण करायचे. सलग नाही करता आले तर एक आठवडा अंतर ठेवा, परत 9 दिवस बसा, एक आठवडा अंतर ठेवा, परत 9 दिवस बसा, परत एक आठवडा अंतर ठेवा. अशा पद्धतीने नवनाथांचे 9 पारायण करायचे. त्या नवनाथ भक्तिसारमध्ये नियम दिलेले आहेत. नवनाथ भक्तिसार ग्रंथ येतो, तो ग्रंथ आणा, मार्केटमधून अवेलेबल करा, गुगलवर सर्च करा, तुम्हाला येऊन जाईल. हिंदी, मराठी, इंग्लिश सगळ्यामध्ये असू शकतो. आता बऱ्याच लोकांनी त्याचं भाषांतर केलेलं आहे, म्हणजे भाषांतर चेंज म्हणजे मराठीमध्ये, हिंदीमध्ये सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. तर तुम्ही नवनाथ भक्तिसार पण वाचू शकता. त्या पद्धतीने ते पारायण करा 9 दिवसाचं. ते पारायण त्याचे नियम आहेत, पहिल्या दुसऱ्या पानावरती स्टार्टिंगला ते नियम सगळे पाळूनच करायचं बरं का, असं तुमच्या मनाचं करायचं नाही तरच फरक जाणवतो. त्या पद्धतीने करा, बघा सगळं काय तुम्हाला 100% नवनाथांची शक्ती उभी राहिली. हे बाधा अशी एकदम नॉर्मल आहे, एक कापसासारखी अशी उडून जाईल, काही चिंता करायची गरज नाही. पहिल्या मनातनं भय काढा, काय टेन्शन घ्यायची गरज नाही, बिंदास बिंदास राहा. स्वामी समर्थ महाराज तुमच्या मागे आहेत, गोरक्षनाथ महाराज तुमच्या मागे. आता तुम्ही माझ्याकडे मार्गदर्शन घेतले, चिंता करायची गरज नाही, सगळं छान होईल. आलं लक्षामध्ये? फक्त एवढं करा. ह्या ज्या गोष्टी केल्या तुम्ही, नवचंडी याग आणि नवनाथ भक्तिसार पारायण, 2-3 दिवसातच सुरुवात करा. चंडी याग तुम्हाला चंडी याग करायचं एक आठवड्याच्या आतमध्ये सुरुवात करा, एक दिवसामध्ये शुक्रवारच्या दिवशी, त्याप्रमाणे तुम्ही बघा मी सांगितल्याप्रमाणे. आणि नवनाथ भक्तिसारला काय मुहूर्त नसतो, तुम्ही डायरेक्ट बसा, महाराजांना प्रार्थना करा, नवनाथांना प्रार्थना करा. पारायण कसं करायचं आहे, एक चौरंग घ्यायचा आहे, ग्रंथ नवीन आणायचा आहे, भगवं कापड घ्यायचं आहे, त्याच्यावर ग्रंथ ठेवायचा आहे. जसं पूजन करतो त्या पद्धतीने त्या ग्रंथाचं पूजन करायचं आहे. अगरबत्ती, दिवा, धूप धूप दाखवून, हार वाहून, एक समय लावायची बाजूला पंती, अगरबत्ती पेटती ठेवायची चालू असताना, आणि एका दिशेला बसले त्याच दिशेला 9 दिवस बसायचं, पूर्व उत्तर अशा ठिकाणी, ईशान्य या दिशा चालतील. आणि त्याच जागेवर 9 दिवस बसायचे, 9 दिवस बसायचं आहे, आसन हलवायचं नाही, एकाच जागेवर झोपायचं, त्याच जागेवर 9 दिवस झोपायचं आहे, खाली चटईवर झोपायचं आहे, अंगावर चादर ते घेऊ शकतात. गादी, उच्च आसन, खुर्चीवर बसायचं नाही आहे. तुम्ही कामावर गेलं तर संकल्प करा ग्रंथाला, मी बाबा खुर्चीवर बसावं लागतं, मला गाडीत बसावं लागतं, असा संकल्प केला तर त्या चुक्या माफ होतात. तुम्ही तुमचं काम करू शकता, चिंता करायची गरज नाही. एक नारळ घ्यायचा, त्या नारळावर संकल्प करायचा. तो संकल्प तुमच्या मनातली इच्छा जी काय तंत्रबाधा आहे त्याच्यावर इच्छा व्यक्त करायची नारळावरती. 9 दिवस तो नारळ ग्रंथाच्या बाजूला ठेवायचा, 10व्या दिवशी तो फोडायचा आणि पाण्यात सोडून द्यायचा. त्याचं पाणी तुळशीला किंवा कुठेतरी पाण्यात सोडून द्यायचं. अशा पद्धतीने तो संकल्प सुटला जातो 10व्या दिवशी. परत एक आठवडा गॅप ठेवायचा आणि परत बसायचं. आलं लक्षात? एक संन्याशी राहतो अशा पद्धतीने नवनाथ भक्तिसार पारायण करायचं आहे. बाबा का तंत्रबाधा लवकर जात नाही, खूप खतरनाक असते. त्याच्यासाठी मी तुम्हाला थोडी मोठी सेवा दिलेली आहे, मोठी उपासना दिली आहे, पण ती केली तर 100% गुण तुम्हाला भेटेल आणि तुम्ही याच्यातनं बाहेर पडाल. आणि चंडी याग केलं तर एकदम ओके होऊन जाल. आणि नवनाथ भक्तिसार, नवनाथांसारखी शक्ती या ब्रह्मांडात कुठे नाही आहे. आणि सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास Shri Swami Samarth नाम घ्यायचे. मग तुम्ही तुमच्या कामावर घ्या किंवा घरी घ्या, कुठं जसं तुम्हाला वेळ भेटेल. बघा, काम करताना आपल्याला बोलायला काय पैसे लागत नाहीत. त्यापर्यंत Shri Swami Samarth मनातल्या मनात त्या नामात पण इच्छा बाळगायची, महाराज आमच्या जीवनात अशा घटना घडतायत, Shri Swami Samarth, श्री स्वामी, जेवढं घेता येईल तेवढं घ्या. त्या नामाच्या उच्चाराने सगळे संकटाचे निघून जाते. म्हणून आता इथून पुढं भय ठेवू नका मनामध्ये, बिंदास राहा. आलं लक्षामध्ये? माझे शब्द कळाले तुम्हाला? काही घाबरायचं कारण नाही आहे, बिंदास राहा. सगळं सोपवून द्या स्वामी समर्थांवरती, सगळं काय छान करतील. जे काय मी सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि चिंता करू नका, पहिला मोकळा श्वास घ्या आणि बिंदास राहा. बघा, सेवा तर चालू करा पहिली. सेवा चालू केल्याशिवाय अनुभव कसा येईल तुम्हाला? सेवा चालू करा, 100% याच्यातनं बाहेर पडाल. असो, तुमचा प्रश्न झाला आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे यवतमाळवरून. त्यांचा असा प्रश्न आहे, महाराज माझ्या बायकोवरती 20 वर्षापूर्वी भानामती झालती, आता परत तो भानामतीचा प्रकार माझ्या बायकोवर दिसून येतोय, तर त्याच्यावरती मला मार्गदर्शन करा. आता यवतमाळवरून एका माणसाचा प्रश्न आहे, 20 वर्षापूर्वी भानामती झाली त्याच्या बायकोवरती. हे जादू टोनच झाले सगळ्या काही गोष्टी, आता नावं वेगवेगळे असतात त्याच्यावरती, पण चिंता करायची काही गरज नाही आहे. बिंदास राहायचं, काही चिंता करायची गरज नाही आहे. पहिला मोकळा श्वास घ्या, मानसिक टेन्शनच्या बाहेर निघा, काही चिंता करायची गरज नाही. बघा, हे भानामेती हे छोट्या मोठ्या गोष्टी ताप थंडीसारख्या तर अशाच निघून जातात. मी आता मागाशी सांगितलं त्या डॉक्टरांना, तसं तुम्हालाही सांगतोय, काही चिंता करू नका. माझा व्हिडिओ ऐकला तो माणूस मोकळा श्वास घेतो, म्हणून चिंता करायची गरज नाही. तुम्हाला असं मध्ये असा अर्धवट फासा घालणार नाही. बघा कसं असतं, चिंता करायची गरज नाही. नवनाथ भक्तिसारमधले 9 पारायण तुम्ही पण करायचे, मी जे सांगितलं त्याच पद्धतीने करा.
नवनाथ भक्तिसारमधले 9 पारायण करा किंवा गुरुचरित्र ग्रंथ तर त्याचे 7 पारायण करा. तसेच नियम त्याच पद्धतीने गुरुचरित्राचं फक्त 7 दिवसाचं पारायण असतं, 8व्या दिवशी उद्यापन करायचं. सेम नियम आहेत दोघांना. अशा पद्धतीने जर सेवा केली तर भानामती तुमच्या बायकोच्या अंगावरची निघून जाईल. काही घाबरायचं कारण नाही आहे. तुम्ही पण लांब राहता, खूप लांब राहता, त्याच्यासाठी मी तुमचं प्रश्न उत्तर देतोय, चिंता करायची गरज नाही. बिंदास राहा, आनंदात राहा, फक्त टेन्शन घेऊ नका, बिंदास राहा. या गोष्टी येतात अंगावरती, होतात या गोष्टी, पण काय भय नाही ठेवायचं मनावर. फक्त स्वतःचे कष्ट स्वतःला करावे लागतात तरच कुठंतरी निवारण होतं. म्हणून मी तुम्हाला उपासना सांगितली, करायचं तुमचं काम आहे. माझ्या स्वामी समर्थांचे पाय पकडा, सकाळी अर्धा तास श्री स्वामी समर्थ नाम घ्या, सकाळी अर्धा तास श्री स्वामी समर्थ नाम घ्या, सकाळी 10 मिनटं ओम शिव गोरक्ष जय शिव गोरक्ष हे नाम घ्या, संध्याकाळी 10 मिनटं ओम शिव गोरक्ष जय शिव गोरक्ष हे नाम घ्या. एवढं नाम घ्या, त्या नामाच्या ऊर्जेनेच तुम्हाला खूप बरं. मोठ्याने घ्यायचं, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, अशा पद्धतीने. आणि गोरक्षनाथाचं नाव घेतं त्याच पद्धतीने घ्यायचं, पण मोठ्याने घ्यायचं, उच्चार करायचा, त्याची स्पंदन निर्माण, ती एक ऊर्जा, एक चेतना निर्माण होते आणि त्याच्यातनं बाहेर घरातली निगेटिव्ह शक्ती असती ती निघून जाते आणि पॉझिटिव्ह शक्ती निर्माण होते. आणि मी सांगितलेले ते नवनाथांचं पारायण करा किंवा गुरुचरित्र पारायण करा, 100% तुम्हाला अनुभव येईल. मनातली भीती काढून टाका, आता बिंदास राहा. आलं लक्षामध्ये? मी जे काय सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आता एका व्यक्तीचा असा प्रश्न आहे, माझी बायको रोज पाण्यात भिजते, त्याचा प्रश्न आहे, आणि नुसते हातपाय धुत राहते, नुसती पाण्यात भिजत राहते. बघा माऊली, कसं असतं, याला मला तर वाटत नाही काय तंत्रबाधा आहे त्यांच्या अंगावरती, ह्याला मानसिक बाधा बोलतात. काय बोलतात, त्यांना जो काय त्रास होतोय यांना मानसतज्ञ डॉक्टर दाखवा तुम्ही. आपल्याकडे अंधश्रद्धा चालत नाही. हां ठीक आहे, बाधा बिधा असेल तर उपाय सांगायला काय हरकत नाही, पण त्यांना जास्त करून मानसतज्ञाची गरज आहे. तुम्ही मानसतज्ञ डॉक्टर दाखवा, बघा त्या लवकरात लवकर बऱ्या होतील. तो एक आजार आहे, तो काय राहत नाही जास्त काळ, हळूहळू निघून पण जातो. म्हणून मनामध्ये भय ठेवू नका, बिंदास राहा आणि त्यांना पहिला मानसतज्ञ डॉक्टर दाखवा. माझी तुम्हाला प्रार्थना, पहिलं मानसतज्ञ कुठल्या बाबा भक्ताकडे घेऊन नका जाऊ, अन्यथा नाही तर खूप त्रास होईल पुढे भविष्यामध्ये. येते लक्षामध्ये? म्हणून पहिलं मानसतज्ञ डॉक्टरकडे दाखवा, बघा त्या माऊली 100% त्याच्यातनं बाहेर पडतील, चिंता करायची गरज नाही आहे. असो, जे काय मी तुम्हाला सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल आणि लक्षात ठेवा आणि ते मनावर बिंबवा आणि मी दिलेली सेवा करा, त्याच्यानं 100% तुम्हाला गुण जाणवेल. असो, आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश.